नमस्कार मित्रांनो, tharla tar mag या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता महिपतने ठरवलं आहे की यांची दुसरी नस पकडायची आणि यांना धडा शिकवायचा, म्हणजे प्रिया आणि नागराजला. आणि त्याचप्रमाणे त्यांनी आता ते केलेलं आहे. प्रियाची दुसरी नस म्हणजे महिपतकडे असलेलं ते गाठोडं. आता याच गाठोड्याचा वापर करून महिपतने प्रियाला अद्दल घडवण्याचा जो काही प्रयत्न केलाय आणि मग त्यानंतर प्रियाचा खरा फोटो घेऊन ते आता रविराजांच्या इकडे आले. त्यानंतर नक्की काय घडलंय, रविराजांना या फोटोबद्दल समजल्यानंतर नक्की काय खुलासा झालाय, या फोटोबद्दल महिपतने आता कसं पटवून दिलंय, त्याच्या मागे असलेलं नाव आणि त्याचबरोबर त्याच्या मागे असलेली डेट हे दाखवताच रविराजांचा विश्वास बसल्यावरती नक्की काय झालंय, महिपतने काय डाव खेळलाय, हा फोटो दाखवून महिपतला काय सिद्ध करायचंय ते सगळं काही पाहू. तर नागराज हा महिपतला सांगतो की तुला प्रियाने उल्लू बनवलेला आहे आणि तुला ही गोष्ट कळली सुद्धा नाही, तू तिच्या झाशात आला आणि तू तिच्या झाशामध्ये अडकलास, त्यामुळे काही झालं तरी ती प्रिया तुला मूर्ख बनवत आहे. आता मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत म्हणत असतो की नागराज शेठ सोडा मला, मी काय तुम्हाला दोघांनाही आता सोडत नसतो. त्यामुळे नागराज सुद्धा खूपच घाबरलेला असतो. तर महिपत मनात विचार करतो आणि म्हणतो, या दोघांना धडा शिकवायचा असेल तर मला लवकरात लवकर इथून बाहेर पडावंच लागेल. या प्रिया आणि नागराजची दुसरी नस पकडून मला त्यांना असं काही धडा शिकवायचा आहे ना, काय करायचं याचा मात्र आपण विचार करायला हवा. त्यानंतर साक्षी सांगायला लागते की हे बघा, तिची दुसरी नस म्हणजे आपल्याकडे असलेलं तिचं गाठोडं. त्यावरती महिपत म्हणतो की मला माहिती होतं तुझ्याकडे जर का मी आलो ना की मला नक्कीच काहीतरी युक्ती भेटणार म्हणजे भेटणार, आणि तू जे काही बोललीस ते माझ्या लक्षातच नव्हतं. तू बघच आता, त्या गाठोड्याचा वापर करून त्या प्रियाला पुन्हा एकदा नाही ना जेलमध्ये पाठवली आणि फ्रॉडच्या केसमध्ये फक्त आता तिच्याकडे असलेला तो व्हिडिओ, त्या व्हिडिओची हवाच आपण टायटाय फेस करायची. म्हणजे खरं सांगू का, आपण त्या व्हिडिओला आपण स्वतःच व्हायरल करायचं. काही झालं तरी तो कसा फेक व्हिडिओ आहे, ती कसं खोटं बोलते हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला तिचं गाठोडं सगळ्यांसमोर आणलं पाहिजे. जोपर्यंत आपण तिचं गाठोडं सगळ्यांसमोर दाखवत नाही ना तोपर्यंत ती काही शांत होणार नाही. त्यावरती साक्षी म्हणते की तुमच्या डोक्यात नक्की आहे तरी काय. त्यानंतर महिपत सांगायला लागतो की रविराजांना इन्फॉर्मेशन देऊन मी माझी यातून सुटका करून घेणार आहे. असं म्हटल्यानंतर साक्षी म्हणते की अण्णा, तुमचा हा डाव यशस्वी होईल का? त्यावरती अण्णा म्हणतात की तू काळजी करू नको, मी तुला म्हटलंय ना डाव यशस्वी होणार म्हणजे होणार. महिपत शिकरेंचा शब्द आहे हा. रविराजांना मला सोडवायला लावलं ना तर बघ, आज मी रविराजांची भेट घेणार आहे.
फक्त ते गाठोडं एकदा हातात येऊ दे, तू काळजी करू नकोस. मला या सगळ्यातून वाचवण्यासाठी मी साम दाम दंडभेद सगळं काही वापरू शकतो, तू बिलकुल काळजी करू नको. असं म्हणत महिपतने आता इकडे मोठी युक्ती केलेली असते. तर इकडे प्रिया विचार करत असते की काही करून मला त्या घरामध्ये एंट्री मिळवायलाच पाहिजे, कारण त्या ड्रॉवरमध्ये असलेल्या माझ्या वस्तू मला घ्यायलाच पाहिजे. आता मी अश्विनला सुद्धा सांगू शकत नाही की त्या वस्तू माझ्याकडे आण, त्यामुळे मलाच आता या घरात जायला पाहिजे. आणि म्हणूनच लगेच प्रिया मागच्या दाराने खिडकीतून आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये येऊन तो आता तो ड्रॉवर उघडण्याचा प्रयत्न करते. ज्या ड्रॉवरला तिने लॉक लावलेला असतो तो ड्रॉवर ज्या कबर्डमध्ये असतो त्या कबर्डला ऑलरेडी कल्पनाने लॉक करून ठेवलेलं असतं, त्यामुळे प्रियाला तो ड्रॉवर काही उघडता येत नाही. आता या सगळ्यामध्ये ती गडबडते आणि ती विचार करायला लागते की नाही नाही, काहीतरी गडबड आहे, म्हणजे कुणाला संशय आलाय का, ह्याच्यामध्ये काहीतरी आहे, काय करू मी असं म्हणत तिला काही तो ड्रॉवर उघडता येत नाही. त्यामुळे तिच्याकडे आता काहीच पर्याय नसतो. त्यामुळे ती इकडे आता आल्या पावली परत जाते. तर अर्जुन इन्स्पेक्टर साहेबांना भेटतो आणि त्याला म्हणायला लागतो की महिपतचा काही पत्ता लागला का तुम्हाला? त्यावर इन्स्पेक्टर साहेब सांगू लागतात की अजून तरी काही पत्ता लागला नाही, पण आम्ही त्याचा शोध घेतोय. आम्हाला कळालं होतं की तो तुळजापुरात आहे, तिकडे सुद्धा आम्ही सगळीकडे त्याला शोधलं पण तो कुठेच आम्हाला सापडला नाही. पण तुम्ही काळजी करू नका, आमचा शोध हा सुरूच आहे. तर इकडे प्रियाला खिडकीतून पळताना पाहिलेलं असतं ते म्हणजे प्रतापने. प्रताप विचार करतो की ही हिच्या रूमच्या खिडकीतून बाहेर का आली, नक्की हिचं काय चाललंय, त्या रूममध्ये नक्कीच असं काहीतरी आहे ज्यामुळे ती तिच्याच रूममध्ये लपत छपत गेली. प्रताप विचार करतो की मी याचा व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ बनवून त्या अश्विनचे मूर्खाचे डोळे उघडतो. काही झालं तरी मूर्खा, तू जरा सुद्धा थोडी तरी अक्कल ठेव, तुझी बायको काहीतरी चुकीचं कारस्थान करतेय आणि तू तिला त्याच्यामध्ये साथ देतो आहेस. असं म्हटल्यानंतर प्रताप लगेच तो व्हिडिओ काढतो आणि अश्विनकडे घेऊन येतो. प्रताप म्हणतो, अश्विन आता जरा तरी डोळे उघड, मी जे काही सांगतोय ना ते ऐक आणि हा व्हिडिओ बघ. त्यावेळेला कल्पना म्हणते, काय हो, काय झालं? त्यावेळेला प्रताप तो व्हिडिओ दाखवतो आणि म्हणतो, हे बघ अश्विन, तुझी बायको लपत छपत घरात शिरत होती. त्या अश्विन प्रियाला म्हणतो की प्रिया, तुला स्वतःच्याच खोलीत लपत छपत शिरायची काय गरज आहे, तू अशी का वागतेस, मला खरंच कळत नाहीये. प्रिया चिडूनच तिथून निघून जाते. त्या अश्विन म्हणतो, बाबा तुम्ही काळजी करू नका, मी आता तिला चांगला जाब विचारतो. तेव्हा प्रताप म्हणतो की काही गरज नाहीये त्याची, तिला अजिबात जाब वगैरे विचारायचं नाही. मला वाटतंय की तिने त्या कपाटामध्ये काहीतरी लपवले, त्यामुळे याची तिला भनक न लागू देता त्या कपाटामध्ये नक्की काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्यावरती अश्विन म्हणतो की ठीक आहे, पण त्यात काही सापडलं नाही तर तन्वीला तुम्ही माफ करणार का?
प्रताप म्हणतो हो. त्यावर सायली म्हणते की बाबा तुम्ही हे काय कबूल करून बसलात? त्यावरती प्रताप म्हणतो की सायली मला 100% खात्री आहे, तिने त्या कपाटात काहीतरी ठेवले, अश्विनचे डोळे उघडायला हे नक्की पुरेसं आहे असं म्हणत आता इकडे प्रतापने शब्द दिलेला आहे. त्याच वेळेला महिपत या गोडाऊन मधून सुटून घरी येतो आणि घरी आलेल्या महिपतच्या हाताला ते गाठोडं लागतं. महिपतच्या हाताला ते गाठोडं लागल्यानंतर लगेचच महिपत ते गाठोडं उघडतो आणि त्याच्यामधला काढतो तो म्हणजे फोटो. त्या फोटोच्या मागे जे नाव असतं ते नाव असतं म्हणजे प्रिया मधुकर. तो फोटो तन्वीचा नाही तर प्रियाचा असतो, म्हणजे तो फोटो सायलीचा नसून तो फोटो प्रियाचा असतो. आणि त्याचमुळे महिपत तो फोटो घेतो, त्या गाठोड्यातील वस्तू घेतो आणि रविराजांना तडकच भेटायला येतो. ज्या वेळेला महिपत रविराजांना भेटायला येतो त्यावेळेला रविराज त्याला विचारतात की तू इथे, तुला तर मी सोडणार नाही. त्यावरती महिपत म्हणतो की वकील साहेब माझं एकदा ऐकून घ्या आणि मग तुम्हाला कुठली ॲक्शन घ्यायची ना ती ॲक्शन घ्या. रविराज म्हणत असतो की मला तुझं काहीच ऐकायचं नाहीये, मी आताच्या आता पोलिसांना बोलवतो, तुम्हाला आणि माझ्या कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न केला ना. त्यावरती महिपत म्हणतो की माझा गुन्हा तर मी कबूल केला आहे, पण माझं एकदा तरी ऐकून घ्या. त्यावरती रविराज म्हणतात की बोल, काय बोलायचंय तुला? तेव्हा महिपत म्हणतो की मी तुम्हाला अशी काही गोष्ट सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला खूप मोठा धक्का बसणार आहे. तुम्हाला आतापर्यंत वाटत होतं की मी तुमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे, पण तसं नाहीये. तुमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे ती म्हणजे प्रिया. मला तिच्याबद्दल खूप काही सत्य समजलं आहे. ती तुम्हाला वाटते तितकी साधी सोपी सरळ मुलगी नाहीये. तिच्याबद्दलचं गूढ सांगायला मी आलेलो आहे. मुळातच ती मला खोटं ठरवते आहे तर खोटारडी तर तीच आहे. तुम्हाला तिच्याबद्दलचं सत्य जाणून घ्यायचं असेल आणि तुमची मुलगी कोण आहे ते जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला माझी एक अट मान्य करावी लागेल. त्यावरती रविराज खूपच चिडतात आणि म्हणतात तुझी अट मान्य करायला मी इथे बसलेलो नाहीये. त्यावरती महिपत म्हणतो की तुम्ही माझी अट मान्य करणं आवश्यकच आहे. त्यावरती रविराज म्हणतात का? त्यावरती महिपत म्हणतो की कारण मला तुमच्या खऱ्या मुलीचा पत्ता माहिती आहे. त्यावर रविराज म्हणतात की तू माझ्यासोबत गेम खेळू नकोस. त्यावरती महिपत म्हणतो तुम्हाला माझ्यावरती विश्वास नसेल पण तुम्ही मधुभाऊंच्या आश्रमातील सिस्टमवरती विश्वास ठेवता ना. हा आहे तन्वीचा फोटो, म्हणजे हा आहे तुम्ही आता जिला तन्वी मानताय ना तिचा फोटो. याच्या मागे प्रिया मधुकर हे नाव लिहिलंय. तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाहीये, हा फोटो घेऊन जा, त्याची शहानिशा करा आणि तुम्हाला शहानिशा पटली तर तुम्ही आश्रमातील कुणालाही दाखवा, सायलीला दाखवा, अजून कुणाला दाखवा आणि मग त्याची शहानिशा पटली तर माझ्याकडे या, जर शहानिशा पटली तरच या.
नाही पटली तर येऊ नका. ही तुमची मुलगी नाही हे मी सिद्ध केले. याची शहानिशा पटली की तुम्ही मला पुन्हा येऊन भेटायचं आणि मला तुम्ही पुन्हा येऊन भेटलात ना तर मी तुमच्या खऱ्या मुलीचा चेहरा समोर आणेन. रविराज पोलिसांना फोन लावून बोलून घेणार, तोच महिपत तिथून सटकतो. मित्रांनो, महिपतने आता अर्ध सत्य तर सांगितलं आहे. आता रविराज तो फोटो घेऊन पुढील तपास कसा सुरू करतील आणि सायलीच ही तन्वी आहे हे कसं कळेल हे पाहणं खूपच रंजक असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.